सरकारमध्ये सुनेत्रा पवारांना सत्ताधारी आघाडीत राष्ट्रवादीचं स्थान सुरक्षित ठेवावं लागेल. अजित पवारांच्या महत्त्वाच्या मंत्रालयावरती थेट नियंत्रण होतं आणि ते भाजपबरोबरच पक्षाचे मुख्य वाटाघाटीकार म्हणून काम पाहत असत. सुनेत्रा पवारांना राजकारण, प्रशासकीय कामं, प्रशासन किंवा राजकीय वाटाघाटी याचा अद्याप अनुभव नाही. पक्षाची मंत्रालयाची ताकद कमी होऊ नये आणि राष्ट्रवादीच्या आमदारांना युतीत समान भागीदारी म्हणून वागणूक मिळत राहील याची ख्याती करण्यासाठी त्यांच्यावरती तात्काळ दबाव असेल. मंत्रिमंडळामधील कोणताही फेरबदल किंवा खात्यांची अदलाबदल झाल्यास वरिष्ठ भाजप नेत्यांशी वाटाघाटी करण्याची त्यांची क्षमता पाहिली जाईल आणि त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. अजित पवारांचे वरिष्ठ भाजप नेत्यांशी कामाचं थेट समीकरण होतं. ते दोन्ही पक्षांमधील मुख्य दुवा मानले जात होते. त्यांनी आमदारांवरील त्यांची जी पकड होती, राजकारणामध्ये त्यांचा दबदबा होता आणि प्रकल्पांना निधी, धोरणात्मक निर्णय यावरती ठामपणे वाटाघाटी ते करू शकत होते. सुनेत्रा पवारांकडे वाटाघाटीचा असा कोणताही अनुभव नाही. त्यांच्याकडे प्रशासकीय कामाच्या शैलीचा अभाव आहे. अशीच धारणा निर्माण झाल्यास मंत्रिमंडळाचा निर्णय आणि धोरणात्मक बाबी यामध्ये राष्ट्रवादीचा प्रभाव हा कमी होऊ जाऊ शकतो आणि पक्षाच्या अंतर्गत अशी भीती व्यक्त केली जात आहे की भाजप पक्ष नेतृत्वाऐवजी वैयक्तिक मंत्र्यांशी व्यवहार करण्यास प्राधान्य देऊ शकतो आणि त्यामुळेच राष्ट्रवादीची सामूहिक स्थिती कमकुवत होण्याची शक्यता आहे. काही नेत्यांचं म्हणणं आहे की सुनेत्रा पवारांना हे सुनिश्चित करावं लागेल की पक्षावर परिणाम करणारा निर्णय आणि त्यांचे कार्यालयामार्फतच घेतले जातील. युतीला अस्थिर करणारा संघर्ष टाळणं हे त्यांच्यासमोरील सर्वात मोठं राजकीय आव्हान मानलं जात आहे. पक्षामध्ये सुनेत्रा पवारांना अशा नेत्यांना सांभाळावं लागेल ज्याचा स्वतःचा जनाधार आहे आणि ज्यांची राजकीय कारकीर्द मोठी आहे. राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, राज्यमंत्री छगन भुजबळ, रायगडचे लोकसभा खासदार सुनील तटकरे आणि परळीचे आमदार धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांचा विविध क्षेत्रात संघटनात्मक स्तरावर मोठा प्रभाव आहे.